ज्योतिबाई फुलेंचा विजय असो महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो बाकी झालेल्या व्यापाऱ्यांना जागा मिळालीच पाहिजे या काल रात्री मी एक बातमी पाहिली तर त्या बातमीमध्ये अशा पद्धतीचा उल्लेख होता की या मारकाच्या पुनर्वसनानंतर जे बावीस व्यापारी आहेत त्यांचेही पुनर्वसन करण्यात आले आहे अस ते म्हणाले परंतु प्रत्यक्षात मात्र ती नाही आहे आणि म्हणून यांना दिलेल्या आश्वासनांना हरताळ फासलेला आहे आणि त्याच्या मंडळी आपला संताप व्यक्त करण्यासाठी खाडगे पाशंकर ही सगळ्यात महाराष्ट्रातील जुनी कंपनी फुलांची आज गेले एक दीड दोनशे वर्ष या जागेत आम्ही व्यवसाय करतोय आज आम्हाला सावित्रीबाई फुलेंचं स्मारक करायचं आहे ठीक आहे आम्ही स्मारकाला कधी विरोध करलो नाही सावित्रीबाईंच्या तरी आम्हाला एक विनंती अनेक पुढाऱ्यांनी आम्हाला आश्वासने दिली कर, तुम तो पुर्ण तो पुर्ण माला माला की तुम्हाला जागा देण्यात येईल बऱ्या जागा करा तुमचं पूर्ण वसन करण्यात येईल कालच एक टी व्हीवर बातमी होती की सर्वांचं पूर्ण वसन करण्यात आलेलं आहे तर मला असं म्हणायचं मीडियाने किंवा सगळ्या मंत्र्यांनी दाखवावं की आमचं पुनर्वसन केलंय याकरता आज आज ह्या भूमिपूजनच्या दिवशी आम्ही विचारायला आलो आहे की आमच्या व्यापाऱ्यांचं भूमिपूजन आमचं पूर्वसन कुठं केलं आहे हे आम्हाला दाखवलं तर खूप बरं होईल जो आमचा अन्याय झाला गेले एक नऊ महिने आमचं पोटीमार झालेलं आहे आज आमच्या ऐंशी कामगार रोडवर आले काही वेपा काही व्यापाऱ्यांनी कामगारांना या गणपतीत नऊ दिवस नारळ विकायला बसवलं होतं तर आज त्यांचा तर चालला पाहिजे आज आम्ही वचित हे व्यापार आमचा बंद आहे गेले एक नऊ महिने आम्हाला कुठलं पूर्वसन नाही आहेत आणि आम्हाला आश्वासनं दिलेली आहेत काही मंत्र्यांनी आमच्या मिटिंग झाल्या आहेत नगरपालिकेत आमच्या मंत्रालयात कॉन्फरन्स मीटिंग मिटिंग झालेल्या आहेत त्यांचे काही माझ्याकडे पुरावे आहेत अजूनसुद्धा काही आम्ही प्रोपोझल वसुलू केले आमची आम्ही काही मंत्र्यांसमोर आम्ही प्रोपोझल मांडले की ह्या पद्धतीने स्मारक जर केलं जो प्लॅन सँक्शन आहे कॉर्पोरेशननी केलेला त्याचप्रमाणे तुम्ही दुकानदारांना दुकानं द्या खाली आणि वर स्मारक करा आम्ही व्यापाऱ्यांनी एक प्लॅन दाखवला याप्रमाणे तुम्ही करा तर आता ह्याची किंमत आहे पस्तीस हजार रुपये व्यापाऱ्यांनी आम्ही या आर्टिटेकला दाखवलं की ह्या पद्धतीने जर केलं स्मारक तर खाली आठ व्यापारी त्यांचा संसार चालेल ते बेघर होणार नाही आणि जो प्लॅन सँक्शन केलेला आहे त्या प्लॅनप्रमाणे जर तुम्ही केलं तर साईडच्या जागा हे वाचतील आणि स्मारक हे मोठं होईल आमची मागणी आहे आमचं पूर्ण असं हवा नाही हा आहे त्या जागेला आम्हाला दुकानदारी द्यावी नाही झाले तर आम्ही त्रोध आंदोलन करू आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आणू नका हे बघा आम्ही दो आठ व्यापारी आहेत आणि रहिवाशी वेगळे आहेत रहिवाशी बेघर झालेत काही भाड्याच्या घरात जात आहेत काही रस्त्यावर राहत आहेत दिला आम्ही भुजबळांना अनेक वेळा भेटलोय पण भेटून काय असतो मोबा काही मोबदला दिलेला नाहीये काल टीव्हीवर दाखवलोय देऊ कधी काल आम्ही नाही भेटलो वेगळं मिटिंग आहे ना फोटो मोबदला आम्ही जागा देऊ किंवा मोबदल्यामध्ये पैसे देऊ काहीच नाही मोबदला काही मिळालंच नाही तर त्यात काय अर्थ आहे दिली जागा आम्ही आम्ही पण हायची जागा कशा करतो सोडून आणि डिली तर बाहेर जाऊ आम्हाला आतापर्यंत कुठल्याही मिटिंगला पूर्ववसन करू पैसे देऊ जागा देऊ आम्हाला विश्वासच घेतला नाही अनेक वेळा आम्ही कोर्टात सुद्धा काही मंत्र्यांना भेटलेलो आहे की तुम्हाला जागा देऊ आमच्याकडनं प्रोपोजल घेतलेत आमच्याकडनं मिटिंग घेतलेत आम्ही आंदोलन तीवृत करू आम्ही रस्त्यावर उतरू अनेक गोष्टी आंदोलन येईल ह्या सरकारने आमच्यावर लक्ष द्यावं नाही तर पुढचं काहीतरी सरकार येईल आमचं काहीतरी पूर्ववसन कराल समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा